महायुती सरकारने शेतकऱ्यांना शब्द दिला की आम्ही तुमचं सरसकट कर्ज माफ करू, त्यामुळं शेतकऱ्यांनी बँकांचा कर्ज भरणा थांबवलेला आहे आणि आता बँका शेतकऱ्यांच्या घरी यायला लागल्यात, शेतकऱ्यांना प्रेशराईज करायला लागल्यात, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची भीती दाखवल्या जाते आहे. अशा याच्यामध्ये शेतकऱ्यांनी बँकांना, त्या मॅनेजरांना, त्या अधिकाऱ्यांना कसं फेस करावं, त्याचबरोबर सरकारची बाजू, बँकेची बाजू, शेतकऱ्याची बाजू हे आपण सविस्तर आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता स्टेप बाय स्टेप जाणून घेऊयात. तुम्ही कर्ज घेतलं, कर्ज घेतल्यानंतर ते तुम्हाला एक वर्षात भरणं बंधनकारक असतं, परंतु तुमच्या आर्थिक परिस्थितीमुळं, तुमच्या शेतीमधल्या नापिकी, आसमानी, सरकारी, सुलतानी वेगवेगळ्या संकटांमुळं तुम्ही कर्ज भरू शकत नाही. त्यामुळं तुम्ही 365 दिवसापेक्षा जास्त तुमचं कर्ज थकलं तर ते जवळपास 368 69व्या दिवशी म्हणजे एक वर्ष 5-6 दिवसापूर्वी ते तुमचं कर्ज त्या ठिकाणी ओव्हरड्यू मध्ये जातं. आणि तेच कर्ज जर तुम्ही 3 वर्ष भरलं नाही तर ते एनपीए मध्ये जातं. एनपीए काय आहे? नॉन परफॉर्मिंग ॲसेट, ठीक आहे. आणि एनपीए मध्ये गेल्यानंतर सुद्धा तुम्ही ते कर्ज भरलं नाही आणि त्यानंतर 2-3 वर्षानंतर ते कर्ज जातं ओटीएस मध्ये. म्हणजेच काय की तो स्थानिक बँक मॅनेजर किंवा ही जी सिस्टीम आहे ती काय करते, RM ची पॉवर लावते, ZM ची पॉवर लावते, सगळ्या पद्धतीचे युद्ध पातळीवरचे प्रयत्न करून मग ते वन टाइम सेटलमेंट OTS त्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज भरून घेतात. म्हणजे 1 लाख रुपये कर्ज घेतलेला असेल तर त्याला म्हणतात तू 70% भर, 80% भर, 60% भर, अशा काहीतरी त्याला सवलत देतात, ते कर्ज भरून घेतात. मात्र तसं केल्यानंतर जो काय शेतकऱ्याचा तोटा होतो तो भूतो ना भविष्यती आहे, ते तुम्हाला सांगतो. जेव्हा मी आता माझ्या संपर्कामध्ये काही रिटायर्ड बँक मॅनेजर आहेत, काही बँक तज्ज्ञ आहेत, काही नुकतेच लागलेले मॅनेजर आहेत, काही सिनियर मॅनेजर आहेत, त्यांच्याशी मी जेव्हा मला काल शेतकऱ्याचा फोन आला की माझ्या घरी एक बँकेचे अधिकारी आलेत, त्यांचं लोन मी थकवलेलं आहे, नॅशनलाइज बँक आहे, क्रॉप लोन आहे आणि मी त्यांना म्हणतोय की 2-3 महिन्यामध्ये मी भरणार आहे, तर त्या ठिकाणी ते म्हणतात तुम्ही आताच्या आत्ता कर्ज भरा, अन्यथा लाल शेरा मारल्या जाईल, तुमच्या वारसाला त्या ठिकाणी कर्ज मिळणार नाही, असं वेगवेगळ्या प्रकारची भीती ते दाखवतात. तर मुळामध्ये लाल शेरा हा काही कन्सेप्टच त्याच्यामध्ये नाहीये. त्याच्यानंतर ही भारतीय लोकशाही आहे, इथं बापानं जर त्या ठिकाणी गुन्हा केला तर त्याची सजा मुलाला मिळत नाही. त्याच्यामुळं बापाचं अकाउंट खराब असेल तर त्याच्या वारसाचं त्या ठिकाणी अकाउंटचा काही विषय येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे भीती पहिले मनातून काढून टाका, ठीक आहे. त्यामुळं कुठलाच मॅनेजर तुमचं काही करू शकत नाही, फक्त मॅनेजर लोकांना टार्गेट असतं. आता जेव्हा माझं काल काही मॅनेजर लोकांशी बोलणं झालं, ते म्हणे आम्ही सरळ आमच्या खालच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की सरकारनं karjmafiचा त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे, karjmafiचा शब्द दिला, त्यामुळे शेतकरी बँकांकडे फिरकायला तयार नाहीये, परंतु आम्हाला टार्गेट आहे, आम्हाला ते करायचंच आहे. मग आम्ही काय करतो, आम्ही शेतकऱ्यांकडे जातो, त्याच्याशी प्रेमानं बोलतो, तो आम्हाला सांगतो की मी कर्ज भरू शकत नाही, आम्ही त्याला म्हणतो धन्यवाद. आणि त्यानंतर आम्ही एखादा शेतकरी बा का कर्ज भरू शकत नाही हे जर रायटिंगमध्ये लिहून दिलं तर लिहून आणतो. अनेक शेतकरी असं लिहून देतात की बा सरकार karjmafi करणार आहे त्यामुळे आम्ही कर्ज भरत नाही, अशा पद्धतीने लिहून देतात. मग आम्ही त्या शेतकऱ्यांसकट एक फोटो काढतो आणि आमचा आम्ही रेकॉर्ड ठेवतो, कारण की आम्हाला आमची ड्युटी करावी लागणार आहे आणि ते त्यांचं बरोबर आहे.
आता ही झाली एक बाजू. आता दुसरी बाजू आपण जाणून घेऊयात. त्यातले एक मॅनेजर आहेत, ते आपले ॲग्रिकल्चर झालेलेच आहेत, विशेष म्हणजे आमचे सिनियरच आहेत. त्यांचं नाव घेणं या ठिकाणी संयुक्तिक नाही, कारण की त्यांना त्रास होऊ शकतो. तर मग ते मला म्हणाले की ज्ञानेश्वर, आता तुझ्यासारखी अनेक मुलं आहेत, माझ्यासारखी बरं का, माझ्या वयाचे अनेक आपले शेतकऱ्यांची मुलं आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचं प्रोफेशन आहे त्यांचं, आणि सरकार सध्या 35% 50% अशा पद्धतीच्या सबसिडी देत आहे. आणि त्यांनी जर त्यांच्या नावावर सातबारा असेल, लोन घेतला असेल, ते लोन ओव्हरड्यू मध्ये गेलं असेल, कालांतराने ते NPA मध्ये गेलं असेल, त्याच्यानंतर ते OTS साठी आला असेल, मग OTS झाल्यानंतर त्याचं पूर्णतः सिबिल बँक खराब करून टाकते. आणि सिबिल खराब झाल्यानंतर समजा एखाद्याचे वडील जरी बँक मॅनेजर असले तरी सुद्धा त्याला ते लोन देऊ शकत नाही, कारण की सिबिल खराब आहे, ते सॉफ्टवेअर काम करतं. त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्या 35% सबसिडीचा, त्या 50% सबसिडीचा लाभ मिळत नाही. आणि आपण एक बाजू जशी जाणून घेतो तरी दुसरी बाजू पण जाणून घेतली पाहिजे की मोठ्या प्रमाणात तशा केसेस सुद्धा होत आहेत की सबसिडीच्या वगैरे, परंतु ह्या सिबिलच्या अडचणी त्यासाठी येत आहेत. सध्याचा विषय आपण सोडून देऊ की सरकारनं आपल्याला शब्द दिलाय, परंतु ही सरकारने जेव्हा karjmafi करेल याच्यानंतर आपण आपले खाते रेग्युलरमध्ये ठेवूयात, आपल्या मुलांचे ठेवूयात, जे जे चांगले शिक्षण घेत आहेत, जे चांगले सुशिक्षित आहेत, पदवीधर आहेत, त्यांचे तरी ठेवूयात, कारण की त्यांच्या नावावर तुम्हाला व्यवसायासाठी लोन घेता येईल. अनेक लोकांचं होम लोनसाठी प्रॉब्लेम येत आहेत, अनेक लोकांचे शेतीमधल्या वेगवेगळ्या गोष्टीसाठी जे म्हणजे क्रॉप लोन सोडून इतर लोनसाठी सुद्धा प्रॉब्लेम येत आहेत. त्यामुळे सिबिल हे खूप महत्वाचं आहे आणि ते आपल्याला व्यवसायाकडे नेणार आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर विशेष लक्ष दिलं पाहिजे, अशी माझी संपूर्ण शेतकऱ्यांना विनंती आहे. तुमचा मुलगा म्हणून ह्या आतल्या बाजू मी तुम्हाला समजून सांगतो आहे, नाहीतर मग तुमची वाहवा मिळवण्यासाठी, शेतकरी नेता मिळवून घेण्यासाठी, बारा भानगडी करण्यासाठी त्या मॅनेजर लोकांना धुडकावून लावा, अमुक करा, त्यांना पळता भुई थोडी करा आणि बँकांना कुल लॉक लावा, असल्या कुठल्याही बारा भानगडी करू नका. त्या आपल्या अंगलट येतात, पुन्हा आपल्यावर दाखल होतो, तारखा आपल्याला करावं लागतात, दिवस दिवस आपले खराब होतात, मानसिकता आपली खराब होते, घरच्यांना आपला त्रास होतो. त्यामुळे या कुठल्याही भानगडीमध्ये शेतकऱ्यांनी त्याच्या पोरांनी पडू नये, जे काय संवैधानिक मार्गानेच करावं, कारण की मला माझ्यावर आहेत अनेक केसेस आणि मला ते करावं लागतं, त्यामुळे मला ते माहिती आहे. त्यामुळे या गोष्टीत पडू नका. karjmafi सरकार करणार आहे, ती संविधानिक मार्गाने झाली पाहिजे. त्याच्यामध्ये NPA मध्ये जे काय अमाऊंट आहे NPA ती संपूर्ण माफ झाली पाहिजे, तरच त्या कर्जमाफीचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्यामुळे बँक मॅनेजर तुमच्या घरी येत असतील, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची भीती दाखवत असतील तर भिवू नका. त्यांना म्हणा सध्या भरू शकत नाही, रायटिंगमध्ये द्यायचं काम पडलं तर मी देतो, माझं सरकार मी निवडून दिलंय, त्या सरकारनं मला शब्द दिलाय, सरकारची अधिकृत भूमिका जर आली तर आम्ही karjmafi करणार नाही, अशी भूमिका जर आली तर मग आम्ही त्या ठिकाणी कर्ज भरू, असं लिहून द्या. आणि ज्याची कोणाची भरायची तयारी असेल तर ते त्या ठिकाणी भरू शकता, खातं नवं जुनं त्या ठिकाणी करू शकता. आता अनेक ठिकाणी काय होतं, टार्गेट कंप्लीट करण्यासाठी मॅनेजर लोक रिन्युअलची गोष्ट करतात. रिन्युअल म्हणजे काय की समजा मी ज्ञानेश्वर खरात नावाचा एक SBIचा कस्टमर आहे आणि मी किसान क्रेडिट लोन घेतलेला आहे, मग माझ्यावर समजा 1,07,000 रुपये म्हणजे 1 लाख रुपये लोन घेतलं होतं, 7,000 रुपये त्याला व्याज झालं, मग 1,07,000 रुपये माझ्यावर कर्ज आहे. मग त्या ठिकाणी कॅशियर लोक किंवा अधिकारी लोक काय करतात ब्रांचमधले की मला घेतात, कॅशियरच्या त्या खात्यातनंच माझ्या खात्यामध्ये 1,07,000 रुपये क्रेडिट केले जातात आणि ते परत डेबिट केले जातात. म्हणजेच काय की ते खातं नवं जुनं त्या ठिकाणी होऊन जातं, ते रेग्युलरमध्ये येतं आणि ते त्यांच्या टार्गेटसाठी महत्वाचं ठरतं. अनेक भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांना असं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याच्यासोबत केलं जात आहे आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना रेग्युलरमध्ये आणल्या जात आहे. परंतु अनेक शेतकरी हे रेग्युलरमध्ये यायला तयार नाही, कारण की त्यांना माहिती आहे सरकार थकीत लोकांनाच karjmafi करतं. परंतु सरकारसोबत अजून एक प्रश्न निर्माण झालाय की रेग्युलरवाल्यांचं काय. मागे कृषी मंत्री म्हणाले की जर आम्ही karjmafi केली तर मग रेग्युलरवाले आम्हाला काय म्हणतील, तर त्याच्यावरचा तोडगा सुद्धा माझ्याकडे आहे, त्याच्यावर आपण नेक्स्ट व्हिडिओ करणार आहे, ते सुद्धा आपण बोलूयात. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.